येळकोट येळकोट जय मल्हार. आज अलभ्य लाभ लाभलेले आहे. 2024 कार्तिक महिन्यातील शुक्रवारी आज आम्ही घरातली मनाला आले की खंडोबा रायांचं दर्शन घ्यावे आणि तसाच योग जुळून आला. श्री क्षेत्र खंडोबा मंदिर पाली हे महाराष्ट्र नव्हे तर कर्नाटका, आंध्र प्रदेश या राज्यातील अनेक जाती धर्मांच्या लोकांचे श्रद्धास्थान असणारे देवस्थान म्हणजे पालीचा खंडोबा. पाटण आणि कराड तालुक्याच्या सरहद्दीवर कराड तालुक्यात हे मंदिर येते. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाली देवस्थानमधील मानकरांचा वाद मिटवण्यासाठी पाली येथे 10 दिवसांचा मुक्काम केला होता. श्री खंडोबा देवस्थान ठिकाणी दसरा, चंपाषष्ठी आदी वेळी मोठे उत्सव साजरे होतात. यात्रेला लाखोंच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. श्री खंडोबाच्या देवळाचे काम विजयनगरचे श्री कृष्णदेवराय यांनी केले असून वास्तुशिल्प हेमाडपंतकृत आहे. पाटण सडावाघापूर तारळे या मार्गी पाली 36 किलोमीटर अंतरावर येथे आहे. सातारा महाराष्ट्रात हे ठिकाण असून इथे नक्की आपण यावे आणि श्री खंडोबारायांचे मल्हारी मार्तंड शिवाचे दर्शन इथे आपण बानुबाईसोबत घ्यावे.
माझ्या कानड्या कानड्या मल्हारी, गातो येळकोट मल्हारी कैवारी. तुझ्या कानड कानड पणाला, बानू भाळली भाळली वर्णाला. या हो भक्तांच्या हो, या हो भक्तांच्या भक्तांच्या वाड्याला. देवा सोडावी सोडावी जेजुरी, माझ्या कानड्या कानड्या मल्हारी, गातो येळकोट मल्हारी कैवारी. बानू देवाची देवाची आवडी, शेळ्या मेंढ्यांच्या मेंढ्यांच्या परवडी, दह्या दुधाच्या हो, दह्या दुधाच्या दुधाच्या कावडी, या भुतळान घातील घातील मंदिरी, हे माझ्या कानड्या कानड्या मल्हारी, गातो येळकोट मल्हारी कैवारी. येळकोट येळकोट जय मल्हार. माझा देव हो देव हो झाला येडा, होती धनगर गावड्याचा वाडा, भक्ती लाभू द्या हो, भक्ती लाभू द्या फुल्या हो नडी, गाव पावन होईल ही पिढी, माझ्या कानड्या कानड्या मल्हारी, हे गातो येळकोट मल्हारी कैवारी. शिवराईत जागर मांडिला, वाघ्या मुरळीन भंडारा उधळीला, दीपमाळा ही हो, दीपमाळा ही उधळावी भक्ताला, हे होईल आनंद येळकोट अंतरी, हे माझ्या कानड्या कानड्या मल्हारी. गातो येळकोट.